City News, वसा जनसेवेचा.
राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांच्या 428व्या जयंतीनिमित्त बुलढाणा शहरात जिल्हा परिषद कर्मचारी यांनी संगम चौकातून भव्य मोटारसायकल रॅली काढत जयस्तंभ चौक ते जिल्हा परिषद कार्यालय येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या रॅलीमध्ये शेकडोंच्या संख्येने शिवप्रेमी यांनी सहभाग घेतला होता. मासाहेब जिजाऊ यांना यावेळी मानवंदना देण्यात आली. तसेच विविध कार्यक्रमाचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. तसेच जिजाऊंच्या कार्याला उजाळा देण्यासाठी शाहिराकडून पोवाडा, जिजाऊ गीत यावेळी सादर करण्यात आले. यावेळी शहरात मोठ्या प्रमाणात शिवप्रेमी जमले होते. तसेच जिल्हा परिषद कर्मचारी यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या सोहळ्यास मोठ्या संख्येने शिवप्रेमी, माता भगिनी व कार्यकर्ते उपस्थित होते. जिजाऊ मासाहेबांनी दिलेल्या संस्कारामुळेच छत्रपती शिवाजी महाराजांसारखा महान लोककल्याणकारी राजा घडला, असा संदेश यावेळी देण्यात आला. कार्यक्रमातून तरुण पिढीला इतिहासाची जाणीव करून देत शिवविचारातून प्रेरणा घेऊन समाजहितासाठी कार्य करण्याचे आवाहन करण्यात आले. तसेच रॅली दरम्यान कोणताच अनुचित प्रकार घडू नये यासाठी बुलढाणा पोलीस यांनी त्यांची कामगिरी चोख पार पाडली. City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.